जय शिवराय, मी Mahadev Narayankar आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत वणीच्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, जे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. त्यासाठी आपण दादरवरून नाशिक रोडला ट्रेनने जाणार आहोत आणि तिकडून पुढे वणीला प्रायव्हेट जीप किंवा लोकल बसने जाणार आहोत. एकूणच आपला तो प्रवास आठ ते नऊ तासाचा असेल. तिकडे जाऊन राहायचं कुठे आणि देवीच्या पूर्ण दर्शनाबद्दलची मी माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी नक्कीच हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अडीच तीन तासाचा प्रवास करून आपण नाशिकवरून इथे पायथ्याशी पोचलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे सप्तशृंगी मातेचे मंदिर आहे आणि पायथ्याला इथे खूप सारे प्रायव्हेट पार्किंगसुद्धा उपलब्ध आहेत आणि तसेच इथे वेगवेगळे हॉटेल आणि खूप सारे लहान दुकान आहेत जिथे आपल्याला खाण्यासाठी, नाश्त्यासाठी आणि पूजेला लागणारे सगळे साहित्य आपल्याला इथे उपलब्ध आहेत. हे पार्किंग आहे. मंदिराच्या पायथ्यापासून पाच मिनिटं पुढे चालत आलात तर आपल्याला इथे भक्तनिवास कार्यालय दिसेल. जर आपल्याला भक्तनिवासामध्ये राहायचं असेल तर इथे आपल्याला रीतसर रजिस्ट्रेशन करून घ्यावे लागते. त्यासाठी आपल्याला कोणाही एका व्यक्तीचे आधार कार्ड लागेल. दहा पंधरा पावले पुढे चालत आलात तर आपल्याला भक्त निवास दिसेल आणि या निवासामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला पार्किंगची सुद्धा सुविधा दिलेली आहे आणि इथे खूप स्वच्छता आहे. या निवासासाठी आपल्याला शंभर रुपये चार्जेस आहेत आणि तीनशे रुपये डिपॉझिट आहे. ज्यावेळेला आपण रूम खाली करू त्यावेळेला तीनशे रुपये डिपॉझिट आपल्याला रिटर्न केले जाते. हे भक्त निवास आहे जिथे आपल्याला राहण्यासाठी मिळेल आणि त्याच्या समोरच इकडे पुढे अन्नछत्र आहे जिथे आपल्याला मोफत जेवण मिळेल. भक्त निवासामध्ये राहण्यासाठी दिलेले रूम तुम्ही बघू शकता.
हे गडावर जाण्यासाठीचे मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराची रचना तुम्ही बघू शकता, खूप भव्य आहे. आणि या प्रवेशद्वाराला लागूनच खूप सारे दुकान आहेत जेथे तुम्हाला पूजेला लागणारे साहित्य, प्रसादाची मिठाई आणि देवीच्या ओटीला लागणारे सर्व साहित्य इथं उपलब्ध आहे. आत शिरल्यावर सुरुवातीलाच तुम्ही इथे बघू शकता सप्तशृंगी मातेची प्रतिमा दिलेली आणि खूप सुंदर प्रतिमा आहे. आणि या प्रतिमेच्या शेजारी बघू शकता इथे भव्य दीपमाळ दिलेली आणि या दीपमाळाच्या बाजूने आपल्याला गडावरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. गडाची पहिली पायरी चढतो तेव्हा सुरुवातीलाच आपल्याला एक गणपती बाप्पाचे मंदिर दिसेल. मंदिरामधली मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. जाण्यासाठी बनवलेल्या पायऱ्याचं बांधकाम तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे आणि मजबूत आहे, त्यामुळे आपल्याला गडावर जाण्यासाठी खूप सोयीस्कर आहे. पायऱ्या वर चढून आल्यानंतर डावीकडे एक श्रीरामाचे मंदिर आहे. मंदिरामध्ये श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीतामातेची आणि हनुमानाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे. जय श्रीराम. वरती येणारे काही भाविक आहेत आणि त्यांचा उत्साह तुम्ही बघू शकता.
सप्तशृंगी माते की जय.
हॅलो. पाच मिनिटं वर चालत आलात तर आपल्याला एक राधाकृष्णाची मूर्ती दिसते. खूप सुंदर मूर्ती आहे मंदिरामध्ये.
थोडंसं पुढे चालत आलात तर आपल्याला इथे दत्तात्रयांची एक सुबक मूर्ती दिसेल आणि त्या मूर्तीच्या शेजारी नवनाथांचे काही प्रतिमा आहे. पुढे चालत आलात तर आपल्याला एक गणपती बाप्पाचे मंदिर दिसेल. खूप सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि मंदिराच्या डाव्या बाजूने आपल्याला वर गडावरती जायचंय. भाविकांचा गजबजा तुम्ही बघू शकता.
ओम सप्तशृंगी मैया रक्षा करो. ओम जगदम्बे तुम ही रक्षा करो.
ॐ सप्तशृङ्गि नमः। ॐ सप्तशृङ्गि नमः।
ओम काली माता धर्म रक्षा करो. ओम नारायणी जीवन रक्षा करो.
ॐ सप्तशृङ्गि नमः। ॐ सप्तशृङ्गि नमः।
माँ शेरावाली शक्ति रक्षा करो. ओम शारदे माँ भक्ति रक्षा करो.
ॐ सप्तशृङ्गि नमः। ॐ सप्तशृङ्गि नमः।
ओम महालक्ष्मी गौरी रक्षा करो. ओम महादेवी तुम ही रक्षा करो.
ॐ सप्तशृङ्गि नमः। ॐ सप्तशृङ्गि नमः।
ओम वैष्णो देवी.